वाहनांना विशेषतः बुलेटसारख्या दुचाकींना बसवलेल्या नियमबाह्य सायलेन्सरवर कारवाई करत परिवीक्षाधीन सहाय्यक पोलीस अधीक्षक हर्षवर्धन बीजे यांनी गडहिंग्लजकरांना वाहतूक नियमांचा स्ट्रॉंग डोस दिला. वाहनांवर बसवलेले नियमबाह्य आणि कर्णकर्कश आवाजाचे सायलेन्सर जप्त करून अशा सुमारे एकशे एक सायलेन्सरवर हर्षवर्धन यांनी बुलडोझर फिरवला. पोलिसांच्या या कारवाईचं गडहिंग्लजमध्ये सर्वत्र कौतुक होत आहे. एखाद्या पोलीस अधिकाऱ्यानं शहराला शिस्त लावायची ठरवली तर काय होऊ शकतं त्याचा प्रत्यय गडहिंग्लजकर अनुभवत आहेत. गेल्या काही दिवसांपासून परिवीक्षाधीन सहाय्यक पोलीस अधीक्षक हर्षवर्धन बीजे यांनी मोटरसायकल स्वारांवर कडक कारवाई सुरू ठेवली होती. गाडीची कागदपत्र नसणं, लायसन्स नसणं, ट्रिपल सीट आणि बुलेटसह अन्य दुचाकींचे साधे सायलेन्सर बदलून कर्णकर्कश आवाजाचे सायलेन्सर बसवणाऱ्या वाहनांवर त्यांनी कडक कारवाई केली. अशा वाहनांचे फॅन्सी आणि कर्णकर्कश सायलेन्सर काढून हर्षवर्धन यांनी जप्त केले होते. अशा एकशे एक सायलेन्सरवर त्यांनी बुलडोझर फिरवला. शुक्रवारी सायंकाळी सहाच्या सुमारास दसरा चौकातील कारंजाजवळ सारे सायलेन्सर रस्त्यावर ठेवले आणि त्यावर बुलडोझर चालवला. पोलिसांची ही कारवाई सुरू असताना बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. यावेळी हर्षवर्धन बीजे यांच्यासह उपविभागीय पोलीस अधिकारी रामदास इंगवले उपस्थित होते. या कारवाईची गडहिंग्लज आणि परिसरात चर्चा सुरू आहे.